स्तंभ म्हणजे आपले सर्व पत्रकार बांधव. तरी या पत्रकार बांधवाचा सुद्धा या ठिकाणी सत्कार धनमुद्रा अर्बन बँकेच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्वांचं धनमुद्रा शाखा अर्धापूरच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम. आज आपल्या येथे धनमुद्रा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नांदेड शाखा आणि त्यांची उपशाखा असलेली अर्धापूर यांच्या वतीने आपल्या इथे या ठिकाणी दिनदर्शिका लोकार्पण सोहळा व पत्रकार बांधवांचा या ठिकाणी छोटेखानी सत्कार आयोजित केलेला आहे. तरी या छोटेखानी सत्कार सोहळ्याचे व या पत्रकारांना शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या अर्धापूर नगरीचे लोकप्रिय नगराध्यक्ष श्रीमान छत्रपती अण्णा कानोडे यांना अशी विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं अशी आपल्याला विनंती. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्रीमान छत्रपती अण्णा कानोडे, नगराध्यक्ष, नगरपंचायत नाव लौकिक केलेले आहे असे मनोज तसेच श्री व्यंकटराव राऊत, नगरसेवक, प्रतिनिधी, ज्येष्ठ मार्गदर्शक श्री पंडितांना लंगडे सर. श्री लंगडे, गटनेता या ठिकाणी स्वागत. गणेश, तसेच अर्धापूर
संख्या जास्त आहे.
भारतीय जनता पार्टी विकास कल्याणकर करते यांचं स्वागत. यांच्या वतीनं सर्व उपस्थित अतिशय स्तुत्य असा उपक्रम. मुळे सर यांचं स्वागत करतायत. या. ज्येष्ठ पत्रकार जे येणार श्री शेख जुबेर, शेख जुबेर दैनिक मुनासिक या हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित, यांचे स्वागत गणेश मोठा माटे सर करते. शेख जुबेर यांचे सुद्धा स्वागत. शेख वसीम पत्रकार, गंगाधर सोनटक्के अर्जुन उपस्थित हो.
हो, तुमचं.
वर्ष झाले धनमुद्रा बँक या ठिकाणी आली आहे. खूप तुमच्या सगळ्यांच्या सहवासाने आणि शुभेच्छाने धनमुद्रा चांगल्या पद्धतीने वाटचाल करत आहे. जवळपास 6 कोटीच्या वर ठेवी आमच्या झालेल्या आहेत. तुमच्या सगळ्यांचं आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आहे आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आमचा NPA हा 0 आहे. आमचं एकही NPA मध्ये खातं नाही. त्यामुळे आमची चांगल्या पद्धतीने वाटचाल सुरू आहे आणि भविष्यातही तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आमचं वाटचाल चांगली राहील अशी मी अपेक्षा करतो आणि कालनिर्णयाचं विमोचन करण्याची आज्ञा देतो.
Multi State Cooperative Bank Limited Society Limited Nanded आणि त्याची उपशाखा अर्धापूर यांच्या वतीनं एक नूतन वर्ष 2025 दिनदर्शिका लोकार्पण सोहळा व सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार सोहळा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व मान्यवर पत्रकारांचा या ठिकाणी बँकेच्या वतीने सत्कार झालेला आहे. आणि आपला दुसरा कार्यक्रम म्हणजे नूतन वर्ष 2025 दिनदर्शिका लोकार्पण सोहळा आपल्या सर्व पत्रकार बांधव आणि मान्यवर आणि अध्यक्षांच्या वतीने या ठिकाणी साजरा होईल. तरी आपण सर्व मान्यवर आणि सर्व ज्येष्ठ पत्रकार बांधवांना विनंती करतो, आपण दैनिक 2025 दिनदर्शिका लोकार्पण सोहळा या ठिकाणी उद्घाटन करावं अध्यक्षाच्या हातात. पत्रकार बांधवांच्या वतीने 2 मिनिटं नंतर अध्यक्ष.
नाही, नाही.
धन्यवाद. धनमुद्रा नूतन वर्ष 2025 दिनदर्शिका झाले की? नूतन वर्ष 2025 यांचा या ठिकाणी धनमुद्रा स्टेट बँकेच्या वतीने या ठिकाणी सत्कार सोहळा झालेला आहे आणि त्यांना सत्काराला उत्तर देण्यासाठी आणि या उपस्थित मान्यवरांना या ठिकाणी मार्गदर्शन व त्यांना संवाद साधण्यासाठी आपले ज्येष्ठ पत्रकार लक्ष्मीकांतजी मुळे यांना अशी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. लक्ष्मीकांतजी मुळे सर.
सर्व लोकप्रतिनिधी, त्यासोबत आमचे सर्व पत्रकार बांधव आणि बँकेचा स्टाफ, बँकेच्या वतीनं पत्रकारांचा या ठिकाणी सत्कार केला.
त्याबद्दल बँकेच्या प्रशासनाचा मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि दिनदर्शिका सुद्धा या ठिकाणी प्रकाशन झालंय असं मी घोषित करतो. आपल्या दैनंदिन दिवसाची माहिती मिळावी आणि त्याप्रमाणे आपल्याला दिवसाचे कार्यक्रम नियोजित करता यावेत, या ठिकाणी दिनदर्शिका ही महत्वाची असते आणि ती दिनदर्शिका आपल्याला एक मार्गदर्शन करते. त्यासोबतच या बँकेच्या विविध अशा योजनांची माहिती या दिनदर्शिकेमार्फत देण्यात येत आहे आणि एक चांगला मार्ग आहे. एक स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही काम होते. एकतर प्रत्येकाच्या घरी आपली दिनदर्शिका जाते आणि त्यासोबत आपल्या बँकेचा या ठिकाणी माहिती पण, योजना पण जात आहेत. आपल्या उपक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणलं तर गेल्या 1 जानेवारी अतिशय दुर्दैवी छत्तीसगडमध्ये घटना घडली. ते त्या ठिकाणी छत्तीसगड जंक्शन म्हणून एक आमचा पत्रकार युट्यूबर आहे, त्याचे 1.5 लाख फॉलोअर्स होते. तो आपला नित्यनेमानं चांगल्या प्रकारे पत्रकारिता करत होता, पण तिथल्या भ्रष्टाचार उघडकीस केल्यामुळं आणि त्याच्या चौकशी लागल्यामुळे संबंधिताची त्या आमच्या मुकेश चंद्रावर या पत्रकाराची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली. अतिशय दुर्दैवी घटना आहे. समाजामध्ये आपल्याला स्तुतीपाठक हवे असतात, आपला उदो उदो करणारे लोक हवे असतात आणि आपल्या चुका पांघरण घालल किंवा आपली ज्याची ज्याची जितकी स्तुती करल असेच लोक आपल्याला हवे असतात. त्यामुळेच त्या मुकेश चंद्रावरचे असे दुर्दैवीपणे त्याला फार्म हाऊस बोलून त्याच्या डोक्यात रॉड घालून आणि त्याला अर्धमेला करून नंतर कुऱ्हाडी तोडून त्याला मारण्यात आलं आणि त्याच फार्म हाऊसच्या सेफ्टी टँकमध्ये त्याला टाकण्यात आलं. अतिशय ही दुर्दैवी घटना आहे आणि या दुर्दैवी घटनेचा आम्ही सर्व पत्रकाराच्या वतीनं आम्ही निषेध करतो. अशा प्रकारची घटना आहे आणि लोकांनी सुद्धा एखादी आपल्या विरोधामध्ये घटना बातमी आली किंवा आपल्या समर्थनामध्ये बातमी आली असे आपल्याला असे पोटामध्ये चॉकलेट असे फुटल्यासारखं होते, आनंद होतो की काय चांगली बातमी आली, काय चांगली बातमी आली. तेवढंच आपण त्या बातमी स्वागत करतो. तेवढंच एखादी विरोधामध्ये जरी बातमी आली त्याही बातमीचं आपण त्या ठिकाणी स्वागत करायला हवा किंवा काय चुकलं किंवा त्याचं आपण त्या परीक्षण करायला हवं. पण आता हे जग बदललेलं आहे आणि आता पत्रकारितामध्ये भजन पूजन आरती करणारेच लोक पाहिजेत, त्याच्याशिवाय पत्रकार चांगला वाटत नाही कोणाला. ही दुर्दैवाची बाब आहे. आपण कोणाच्या अंकित झाल्यामुळं असं वाटते की त्या ठिकाणी आपण ते म्हणत ती पूर्व दिशा, अशातला भाग नाही. समाजामध्ये बरं काही बरं आणि वाईट घडत असते. त्या दोन्ही घटनांचा प्रतिबिंब पत्रकारितेमध्ये आपण प्रकाशित करत असो. सकारात्मक बातम्या यायलाच पाहिजे, त्यासोबत जनतेच्या सुद्धा अडीअडचणी बातम्या आल्या तर त्या ठिकाणी समाजाला सुद्धा न्याय मिळतो. त्या प्रकारच्या या ठिकाणी मी मनोगत व्यक्त करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे आभार व्यक्त करतो आणि त्यासोबत बँकेला शुभेच्छा देतो. धन्यवाद.